Bhadgaon तालुक्यातील वरखेड गावाजवळ दुचाकी अपघातात एरंडोल तालुक्यातील आडगाव तांडा येथील विवाहिता जबर जखमी झाली होती. उपचारादरम्यान विवाहितेची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली असल्याची माहिती आज दिनांक 27 मार्च रोजी सकाळी 10 वाजता हाती आली आहे. Bhadgaon तालुक्यातील वरखेड गावाजवळ दुचाकी आली असता भीषण अपघात झाला होता. या अपघातात कविता हिचे डोक्याला जबर मार लागला होता, तर भाऊ मच्छिंद्र हा देखील गंभीर जखमी झाला होता. कविता राठोड हीच उपचारासाठी जळगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र 12 दिवस मृत्यूशी झुंज दिल्यावर अखेर उपचारादरम्यान दिनांक 25 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास तिची प्राणज्योत मालविली. यावेळी कुटुंबियांनी एकच आक्रोश केला होता. 25 मार्च रोजीच्या सायंकाळी 5 वाजता तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. घटनेबद्दल नशिराबाद पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.